नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आम्ही आत्ता आहोत स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवरती आणि माझ्यासोबत अभिषेक आणि गौरी आहे. दोघांचंही पुन्हा सॉरी सॉरी
Divya character name Anand.
त्याला आज खूप खूप प्रेशर आहे ना त्याच्यामुळे.
आहे आणि <laughs> अं, दोघांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि रेड कार्पेट आहे आणि छान तुम्ही लाल लाल घालून आलेला आहात. सो या वर्षीचा थीम आहे इंडियन ट्विस्ट द्यायचा आहे वेस्टर्न कपड्यांना.
वेस्टर्न की इंडियन?
या सो तो इंडियन ट्विस्ट काय आहे साधारण?
हम्म, तुम्हाला वाटेल तो ट्विस्ट, मला नाही माहिती, मला जे मिळालं ते वेअर करून मी आलीये.
अरे मी मागे तुला एवढं छान केलं होतं उत्तर.
हा, काय होतं?
अरबी समुद्रातली मर्मेड आहे
हा, अरबी समुद्रातली मर्मेड आहे मी, सरांनी सांगितलं तसं.
किंवा हे कपडे इंडियन आहेत, फॅब्रिक.
आणि मी मर्मेड आहे, बस झालं.
काय हे अं, हे इंडियन बेस्ट आहे. अं, रश्मी फॅशन्स नावाचा पुण्याचा ब्रँड आहे. त्यांनी मला हे हँड कॅलिग्राफी करून दिलेली आहे. लाल आमचा रंग असल्यामुळे तर त्याला आपण संस्कृतमध्ये रक्तवर्ण म्हणतो. तर ते हँड कॅलिग्राफी मी त्यांच्याकडनं करून घेतली.
निश्चितच. पण स्टार प्रवाह नेहमीच असे काही ना काही शोज करत असतात आणि असे इव्हेंट्स करत असतात. सो त्याच्यामुळे तुम्हाला रिलीफ मिळतो कुठेतरी. तुम्ही सतत चौदा तास पंधरा तास शूट करत असता. सो हा जो रिलीफ आहे हा मानसिकरित्या आणि शारीरिकरित्या किती महत्वाचा आहे कलाकारांसाठी?
खूप महत्वाचं आणि हवं असं, कारण अं, रोज एकच रुटीन असतं आमचं. खरं तर आम्हाला आमच्या फॅमिली बरोबरही वेळ स्पेंड करता येत नाही आणि ही आमची एक्सटेंडेड फॅमिली आहे. सो जसं आपण आपल्या फॅमिली बरोबर एखादा लग्न सोहळा असतो किंवा आपल्या कुटुंबात काही असतं तेव्हा जसे गेट टुगेदर होतात, तसेच आमचं या फॅमिली बरोबरही गेट टुगेदर होतं. आम्हाला त्यांना भेटता येतं, छान गप्पा मारता येतात, जरा चिल वातावरण असतं आजूबाजूला, असं मज्जा येते.
अं, नाही, ती म्हणाली तेच की खरंच गरज पण असते मधनं मधनं कधीतरी आणि रिलॅक्सेशन होतं. असं काहीतरी मी आयुष्यात असं कधी काही घालून फिरणार नाही कुठे, पण याच्या निमित्ताने काहीतरी केलं जातं. अं, आणि अगेन कामाचं प्रेशर नाहीये किंवा अं, घाई नाहीये कुठल्या गोष्टीची. चिल रिलॅक्स, सगळे भेटतायत मित्रमैत्रिणी, टाइमपास होतोय. सो एक अं, काय म्हणू आपण, अं, सुट्टी नाही म्हणता येणार, पण अं, एक मेंटल रिलीफ मिळतो, ते फार गरजेचं असतं.
निश्चितच. आता कित- कित्येक तुम्ही रेड कार्पेट अटेंड केलेले आहेत आतापर्यंत? सो त्याच्या पूर्वी नाही केले, हा पहिलाच आहे.
नाही नाही, दुसरं.
हा, मग तेच म्हणतो केलेले आहेत. सो ह्याच्यासाठी पूर्वतयारी काय असते तुमची, तेव्हाची धाकधूक काय असते सर?
अरे खूप असते आणि मुळात सगळ्यात जास्त अ, धाकधूक ही असते, धाकधूक म्हणण्यापेक्षा बर्डन असतं आमच्यावर. आम्हाला शूटिंग करायचं असतं आणि त्या शूटिंगच्या वेळेत मॅनेज करून आम्हाला आमचे कपडे मॅनेज करायचे असतात. त्यात आमचं असतं की आमची नऊची शिफ्ट असल्यामुळे सकाळी साडेआठचा कॉल टाइम आणि रात्री दहाला पॅकअप. त्यामुळे आम्ही सकाळी जेव्हा निघतो तेव्हाही सगळी दुकानं बंद असतात आणि रात्री जेव्हा आम्ही सुटतो तेव्हाही दुकानं बंद असतात. मग त्याच्यात कसं मॅनेज करायचं? मग डिझायनर्सना अप्रोच करा, मग त्यांना भेटता येत नाही, त्यांना व्हिडिओ कॉलवर किंवा फोनवर सांगावं लागतं, पण ते अप टू the mark असेल की नाही हे ट्रायल केल्यानंतरच कळतं. सो ती खूप एक अ, मोठी प्रोसेस असते आणि त्या सगळे टप्पे पार करत करत आम्ही मग हे असं काहीतरी वेअर करून रेड कार्पेटवर पोहोचतो.
अं, नाही प्रे- काय सॉरी, प्रश्न काय होता? प्रे- नाही, प्रेशर नसतं. नाही नाही पूर्वतयारी अं, अशी काय फार नसते.
पूर्वतयारी
मला एका गोष्टीवर आता मी काय एकतर ना अं, मी मुलांच्या शाळेत शिकलोय, त्यामुळे फक्त तेवढं एक डोक्यात ठेवायचं असतं की जरा सेन्सॉर ठेवायचा तोंडावरती, काय समजतील मुलांच्या शाळेत जे शिकले त्यांना. सो थोडं जरा कधी कधी तोंड सुटतं है ना, त्यामुळे तेवढे फक्त डोक्यात मी ठेवतो की जरा सेन्सॉर ठेवायचा आहे म्हणून.
निश्चितच. पण स्टार प्रवाह आता नंबर वन वाहिनी आहे, गेले कित्येक महिने आपण अ, ऐकतो आहोत आणि आहे, निश्चितच आहे. परंतु अशा नंबर वन वाहिनीमध्ये काम करता अ, करणं हे कलाकारांसाठी किती अ, कौतुकास्पद असते?
नंबर वन पेक्षा मी म्हणेन कल्चर जे आहे इथलं अं, ते फार कमाल आहे. अं, म्हणजे चॅनलची फिक्शनची, नॉन फिक्शनची जी म्हणजे सिरियल आणि असे हे शोज, तर दोन्हीच्या ज्या टीम्स आहेत त्या खूप कमाल आहेत. अं, त्यामुळे अं, असं वाटत असं वाटतं की मी तर मी म- मगाशी पण म्हणलो की मी जस्ट स्टार प्रवाहामध्ये प- नवीनच हे करतोय, पण त्यांच्यासोबत जेव्हा मी काम पण केलं, म्हणजे धिंगाणाला असेल किंवा अं, नेहमीच्या इथे याला जेव्हा भेटतं तेव्हा असं वाटतं की खूप जुने मित्र आहेत सगळे, खूप वर्षांपासून मी यांच्यासोबत काम करतो आणि जुन्या मित्रांसोबत काही दिवसांनंतर काम करतो असं वाटतं. अं, दुसरी गोष्ट, स्टार प्रवाह खूप सुंदर प्रमोट करतं कलाकारांना. अं, म्हणजे असं नाही की फक्त आता आम्ही मुख्य भूमिका करतो आहोत या मालिकेत तर फक्त आम्हालाच प्रमोट करतील असं होत नाही.
सगळे कला.
अं, प्रत्येक कलाकाराला त्या पद्धतीने प्रमोट केलं जातं. सोशल मीडियावर पण तुम्ही बघत असाल, अं, किंवा इव्हन एक खूप साधी गोष्ट आहे ही, दिसताना साधी वाटते पण ती फार मोठी असते त्या कलाकारासाठी पण, अं, की काही प्रोमो टाकला किंवा काही सीन वगैरे टाकला तर सगळ्यांना टॅग करतात ते. तर ही तशी दिसायला छोटी गोष्ट आहे पण ती त्या कलाकारासाठी खूप मोठी गोष्ट असते. कारण काही वेळेला असं होतं बघ की अरे प्रेक्षकांचे पण कमेंट असतात की अरे यांनी हे चांगलं केलं, हा कोण आहे, हम्म, तर ते पण लगेच कळतं ना. हे अशा पद्धतीने स्टार प्रवाह खूप छान प्रमोट करतं. प्लस नंबर वन असल्यामुळे खूप सर्वदूर बघितली जाते, त्यामुळे अं, आमचं काम लोकांपर्यंत अं, पोहोचतं, जे एखाद्या कलाकारासाठी, एखाद्या कलाकृतीसाठी खूप महत्वाचं असतं. त्यामुळे मला वाटतं आम्ही तर खूप एन्जॉय करतो आहोत, अजून काय पाहिजे.
शेवटचा प्रश्न.
एक गोष्ट फक्त मला सांगावीशी वाटते, तो म्हणाला जसं की की सगळीकडे अ, बघितलं जातं. सो त्या दिवशी इन्स्टाला मला एक स्टोरी मध्ये टॅग केलं होतं, आमची सिरियल युएसए ला बघितली जात होती आणि त्यांनी ते आमच्या दोघांचाच सीन सुरू होता, त्याचा क्लिप करून मला आणि ह्याला टॅग केलं होतं आणि वॉचिंग फ्रॉम युएसए आणि फेवरेट कपल असं टाकलं होतं.
हा.
सो हे जेव्हा बघायला मिळतं ना तेव्हा खरंच खूप भरून पण येतं आणि खूप छान पण वाटतं. आणि ही संधी आम्हाला प्रवाहाने दिली आहे, त्यामुळे आम्ही तिथपर्यंत पोहोचलोय. सो ती खूप कौतुकास्पद गोष्ट वाटते आम्हाला.
माझा शेवटचा प्रश्न प्रसार माध्यमांचाच आहे. तुम्ही आता प्रसिद्धीस आलेला आहात, अर्थात स्टार प्रवाहावर तुम्ही काम करता, तुमची मालिका इतकी गाजते, त्याच्यामुळे सोशल मीडियावरती ऑफकोर्स नंतर फॉलोअर्स वाढतात किंवा आपल्याला लोक आवर्जून अं, विचारत असतात, टीएम करत असतात वगैरे. सो सोशल मीडियावरचे तुम्हाला काय फायदे तोटे झालेले आहेत का मालिकेनंतर किंवा एकंदरीत?
खरं सांगायला गेलं तर फायदे तोटे म्हणजे दोन्ही नाही झाले, कारण आम्हाला ते हँडल करायला तेवढासा वेळ नसतो. जेवढा वेळ असतो तेवढा वेळ टाइमपास रील बघा, कोणी जर महत्वाचा काही मेसेज असेल तर, अदरवाईज फार असं मला तरी ॲज सच असा काही फायदा तोटा झालेला नाहीये.
अं, मी खरं फार ऍक्टिव्ह नाहीये सोशल मीडियावरती, पण अं, मी खरं सांगू, मला अं, एक कलाकार म्हणून एक ही गोष्ट खूप छान असते. अं, तुमचा कॉन्फिडन्स पण वाढवते बऱ्याचदा, की एपिसोड झाला ना की लगेच मेसेज वगैरे येतात की अरे या आजच्या एपिसोड मधलं हे खूप आवडलं. जे नाटकाच्या बाबतीत होतं बघा की आपण प्रयोग झाला की मागे मेकअप बिकअप काढत असतो आपण ग्रीन रूम किंवा आपल्या आपल्यात काहीतरी एक गोल होऊन चर्चा सुरू असते आणि मग बाहेर प्रेक्षक येऊन सांगतात, लगेच तिथल्या तिथे सांगतात की अरे आजचा प्रयोग आवडला किंवा या प्रयोगातला हा प्रवेश आवडला, नाही आवडला, जे काही असेल ते खूप अं, काय म्हणू आपण इन्स्टंट रिॲक्शन मिळते आणि लगेच कळतं आपल्यापर्यंत, जे आपल्याला लगेच पुढच्या प्रयोगाच्या आधी बदलता येतं किंवा काय तेच अं, हे करता येतं. तसं आता सोशल मीडियामुळे मला वाटतं सिरियलच्या बाबतीत पण काही प्रमाणात होतंय की एपिसोड झाला की अं, लगेच ऑडियन्सच्या रिॲक्शन आम्हाला मिळतात. अं, खूप छान वाटतं कधी कधी की ज- आणि ही म्हणली तसं युएस मधनं त्या बघत होत्या मॅम ज्यांनी हे केलं, त्याचबरोबर महाराष्ट्रातले सुद्धा खूप अं, काय म्हणू आपण खेडेगावातनं पण असेल, म्हणजे अगदी एक्स्ट्रीम्स मी म्हणतो आहे तशा ठिकाणी पण, कारण मला असं वाटतं जेन्युअनली की टीव्ही हे खरं तर खूप पॉवरफुल माध्यम आहे, जिथे कदाचित अजून थिएटर पण पोहोचलेलं नाहीये, जिथे सिनेमा माहीतच नाही लोकांना, अं, म्हणजे बांधलंच गेलं नाहीये थिएटर अजून, तिथे सुद्धा टीव्ही असतो, त्या लोकांपर्यंत टेलिव्हिजन पोहोचलेलं आहे. त्यामुळे फार पॉवरफुल माध्यम आहे, खूप खूप सर्वदूर पसरलेलं आहे आणि त्या सगळ्या लोकांशी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक आभासी का होईना पण डायरेक्ट कनेक्ट झाल्यासारखं वाटतं, जो मला तरी कलाकार म्हणून खूप मोठा फायदा वाटतो.
खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much.
Thank you, thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.